स्टार प्रवाह वाहिनीवरील ‘प्रेमाची गोष्ट’ मालिकेची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. कारण मुक्ता सागरचा लग्नसोहळा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मुक्ता सागरचा थाटामाटात साखरपुडा पार पडला. आता लवकरच मेहंदी, संगीत, हळद, सप्तपदी असा समारंभपूर्वक लग्नसोहळा पाहायला मिळणार आहे. मुक्ता सागरच्या लग्नसोहळ्यादरम्यान अनेक रंजक गोष्टी घडणार आहेत. ‘प्रेमाची गोष्ट’ मालिकेच्या कालच्या भागात मुक्ता सागरच्या मेहंदी सोहळ्याला सुरुवात होताना पाहायला मिळाली. यासाठी मुक्ताने खास सईला बोलावून घेतलं असतं. त्यामुळे सानवी सईला मुक्ताकडे सोडायला जाते. पण तेव्हाच तिला व हर्षवर्धनला मुक्ता सागर एकत्र बोलताना दिसतात. मात्र त्यांना हे कळत नाही की मुक्ता सागर लग्न करणार आहेत. त्यामुळे सावनी फक्त मुक्ताकडे सागरची चौकशी करून सईला सोडून जाते. त्यानंतर सईला मुक्ता आंटीचं सागर पप्पाशी लग्न होणार हे कळतं. त्यामुळे ती मुक्ता आईला आई अशी हाक मारताना दिसते. हे ऐकून मुक्तासह तिची आई, बहीण भावूक होतात अन् त्यानंतर मेहंदी समारंभ सुरू होतो. आता लवकरच सई मुक्ताला एक खास सरप्राईज देणार आहे. हे सरप्राईज सईने स्वतःच्या हाताने तयार केलं आहे. ते म्हणजे उत्कृष्ट आईची ट्रॉफी. सई मुक्ताला उत्कृष्ट आईची ट्रॉफी देताना दिसणार आहे. हे पाहून मुक्ता पुन्हा भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुक्ता सागरच्या मेहंदीनंतर संगीताचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी खास स्टार प्रवाहाच्या परिवारातील सदस्यांची उपस्थिती असणार आहे. मुक्ता सागर संगीत सोहळ्याला पिंकी विजय असो मधील पिंकी युवराज, मन धागा धागा जुळतेमधील आनंदी सार्थक, अबोलीमधील अबोली तर लग्नाची बेडीमधील मधुराणी असे स्टार प्रवाहाच्या परिवारातील सदस्य हजर राहणार आहेत. तसेच यांचा खास डान्सही पाहायला मिळणार आहे, असा व्हिडिओ सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आहे. दरम्यान मुक्ता सागरचा आतापर्यंतचा लग्नसोहळा निर्विघ्नपणे पार पडताना दिसत आहे. पण जेव्हा सानवीला कळेल की मुक्ता सागरशी लग्न करतेय तेव्हा ती काय नवा डाव रचेल हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.